आवाज जनतेचा, लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी.
काम अर्धवट टाकून सलग सहा ठेकेदार पळून गेले. हा आगळा वेगळा विक्रम नोंदवणाऱ्या सावळी विहीर ते अहिल्यानगर या राष्ट्रीय महामार्गाची गेल्या 20 वर्षापासून पुरती भट्टी गेली. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी ठेकेदार पलायनापासून या महामार्गाला मुक्ती देण्यासाठी हालचाली सुरू केल्यात. दोन अनुभवी कंपन्यांनी या कामाचं पुन्हा टेंडर भरलंय. त्यातील एका कंपनीला हे काम दिलं जाईल. त्यानंतर केवळ या कामासाठी येत्या 11 डिसेंबर गडकरी यांच्या उपस्थितीत विशेष बैठकीचं आयोजन करण्यात आलंय. 75 किलोमीटर अंतरातील या कामासाठी 701 कोटी रुपये खर्चाचं टेंडर झालंय. प्रवरा नदीवरील कोल्हारचा पूल आणि संपूर्ण डांबरीकरण असे या कामाचं स्वरूप आहे. पूर्वी कोपरगाव ते अहिल्यानगर असे या रस्त्याचं स्वरूप होतं. पूर्वी राज्यमार्गाचा दर्जा होता. त्या काळात तीन ठेकेदार पळून गेले. त्यानंतर राष्ट्रीय महामार्गाचा दर्जा मिळाला. त्यातही तीन ठेकेदार काम अर्धवट टाकून पळून गेले. सर्वाधिक जड वाहतुकीचा ताण असलेला शिर्डी व शिंगणापूर या दोन महत्वाच्या देवस्थानांना जोडणारा हा रस्ता आहे. ठेकेदार पळून जात असल्यानं सध्या अर्धवट आणि धोकादायक स्थितीत आहे. देश विदेशातील साई भक्तांना या रस्त्यानं प्रवास केल्याशिवाय पर्याय नाही. त्यामुळे महाराष्ट्राची प्रतिमा खराब करण्यास हा रस्ता हातभार लावतोय. पाया पक्का न करता डांबरीकरण करण्यात आलं. खड्डे पडले की ठिगळे लावून थातुरमातुर काम केलं जातं. आता या नव्या कामात पाया पक्का करून डांबरीकरण करण्याची अट घालण्यात आली. तिचं पालन झालं तर किमान 8-10 वर्ष तरी हा रस्ता चांगल्या स्थितीत राहू शकेल, अशी अधिकाऱ्यांची अपेक्षा आहे. गेल्या 20 वर्षापासून या रस्त्यावर सुरू असलेला पोरखेळ आणि कोट्यवधी रुपयांची नासाडी थांबवून सामान्य जनतेला दिलासा देण्यासाठी आता गडकरी यांनी पुढाकार घेतल्यानं अपेक्षा उंचावल्यात.
नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.